Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
माणुसकीची भिंत परिवारातर्फे शंभर लाभार्थ्यांना मोफत कपडे वाटप. आज रोज शुक्रवार तारीख एकवीस मार्च दोन हजार पंचवीसला राळेगावात गेली दोन वर्षापासून चालत असलेल्या माणुसकीची भिंत या उपक्रमाच्या माध्यमातून आज राळेगाव येथील आठवडी बाजारात मोफत कपडे वितरणाचा स्टॉल लावण्यात आला. यामध्ये शंभर लाभार्थ्यांना कपड्याचे वितरण करण्यात आले. वरील उपक्रमात माणुसकीची भिंत परिवाराचे भूपेंद्र कारिया, युसुफ अली सय्यद, रामकृष्ण कारमोरे, गंगाधरराव घोटेकर, विश्वासराव वाघ, योगेश पारिसे, नंदकिशोर टिपनवार, अक्षयजी चव्हाण, मेघश्याम चांदे, विकमचंद वर्मा इत्यादींचे सहकार्य लाभले. या उपक्रमाला पत्रकार मनोहर बोभाटे, एडव्होकेट रोशनीताई कामडी, शंकरराव गायधने, अरुणराव घनमोडे इत्यादींनी भेट दिली. ध्वनी व्यवस्था बंटी डोमने व टेबल व्यवस्था प्रशांत तोतला यांनी केली. समाजातील दानशूर लोकांकडून आलेले कपडे गरजूपर्यंत पोहोचवण्याचे काम माणुसकीची भिंत परिवार गेली सव्वीस महिने करीत आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्यातून हा उपक्रम असाच चालू ठेवण्याचा परिवाराचा मानस आहे. दीक्षा नगराळे भगत, राळेगाव प्रतिनिधी.